Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर mahadev. तर आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत या ग्रंथाचे सप्ताह पारायण पद्धती कशा पद्धतीने आपण करू शकतो. आता mahashivratri निमित्त जसं पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही एक एक अध्याय करून देखील ग्रंथ पठण करू शकतात किंवा दोन दोन अध्याय जमले तसं करू शकतात. तसेच तुम्हाला जर संकल्पयुक्त सप्ताह पारायण पद्धतीप्रमाणे करायचं असेल तसे देखील आपण पारायण करू शकतो. आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की एका सप्ताहामध्ये जर तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करायचे आहे तर त्या कोणत्या पद्धतीने करू शकतात. तर शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन जे असतं आपली संकटे दूर होऊन आपले सर्व ऐहिक आणि पारलौकिक कल्याण होण्यासाठी फार उपयुक्त ठरत असतं. या ग्रंथाचे संपूर्ण पारायण एका सप्ताहात पूर्ण करावे. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन किंवा नंदीपक्ष जो येणार आहे तर नंदीपक्षाची सुरुवात ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी आपण शिवमंदिरात जाऊन बेलाची 11 त्रिदले म्हणजेच बेलपत्र जे असतात ते पिंडीवर आपण वाहायचे आहेत. आणि नंतर नसलेच बेलपान तरी देखील चालेल, पण मंदिरात जाताना आपण असतील बेलपानं तर न्यायचे, नसतील तर एक नारळ, खडीसाखर आपल्या स्वतःजवळ ठेवावे आणि ते शंकराच्या मंदिरात न्यावे. नंतर भगवान शंकरांचे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. जे खडीसाखर नारळ असेल ते हातात घ्या किंवा बेलपान आपण वाहायचे आहे. त्यानंतर नमस्कार करावा, हात जोडून प्रार्थना करावी की मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करून माझे व माझ्या कुटुंबियांचे ऐहिक व परलौकिक सर्व प्रकारचे कल्याण व्हावे. आणि तुमची जी इच्छा असेल, अमुक अमुक इच्छा जी असेल किंवा कुठली तरी गोष्ट असेल ती प्राप्त होण्यासाठी असा आपल्याला उच्चार स्वतःच्या स्वमुखाने करायचा आहे. म्हणूनच मी शिवलीलामृत ग्रंथाचे किंवा ज्या पोथीचे आहे ते तुम्हाला 7 दिवसात एक पारायण मी पूर्ण करणार आहे. रोज जसे तुम्ही अध्याय पठण करणार आहेत, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या पद्धतीने, तर या पद्धतीने मी पारायण करणार आहे. आणि तरी हे भगवान shivshankara, आपण ही उपासना जी आहे ती निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या, असं आपल्याला तिथे प्रार्थना जी भगवान शंकरांना आहे त्यांना करायची आहे. आणि याचे इष्टफल किंवा चांगले फळ जे असेल ते तुम्ही मला द्यावेत अशी त्यांना प्रार्थना मनापासून तुम्ही करायची आहे. हे बोलल्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरात येऊन आपण संकल्प करायचा आहे. संकल्प आपल्या सगळ्यांना माहिती आहे कसं करावं. संकल्पामध्ये तुम्ही जे मंदिरात बोलले ते तुम्हाला इथे संकट असेल, कुठली तरी अमुक गोष्ट असेल, तुमची इच्छा असेल ती म्हणावी. संकल्प करत असताना तुमचं पूर्ण नाव म्हणावं, गोत्राचं नाव म्हणावं आणि भगवान शंकरांना आपण प्रार्थना करायची की ही सेवा माझ्याकडून करून घ्या.
तर शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, अशी प्रार्थना केल्यानंतर तुम्ही मंदिर जवळ असेल तर मंदिरात बसून तुम्ही 2-2 अध्याय दररोज नित्यनियमाने 7 दिवस हे आपल्याला पारायण करायचं आहे. जर नाही शक्य झालं तर आपल्या घरात आपल्याला हे 7 दिवसीय पारायण जे असतं ते करायचे आहे. आता पुढचं असं, आता अध्याय पठण कसे करावे? समजाच आपण सोमवारी किंवा पहिल्या दिवस जो असतो पहिल्या दिवशी पहिला आणि दुसरा अध्याय पठण करावा, दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा अध्याय पठण करावा, तिसऱ्या दिवशी पाचवा आणि सहावा अध्याय पठण करावा, चौथ्या दिवशी सातवा आणि आठवा, नंतर पुढच्या दिवशी नववा आणि दहावा, नंतर 11वा 12वा आणि शेवटचा दिवस जो असतो सातव्या दिवशी 13, 14 आणि 15वा असे 3 अध्याय येतील. ज्यांच्याकडे 14 अध्यायांचं शिवलीलामृत ग्रंथ आहे त्यांनी 13 आणि 14 पठण करावा. ज्यांच्याकडे 15 अध्यायी शिवलीलामृत ग्रंथ आहे त्यांनी 13, 14, 15 असे 3 अध्याय शेवटच्या दिवशी पठण करावेत. तसंच आपलं पारायण जे असतं ते पार पडल्यानंतर तुम्हाला सांगेल, शेवटच्या दिवशी आपण नैवेद्य भगवान शंकरांना आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे. जर मंदिरात तुम्ही करत असणार पारायण तर मंदिरात दाखवा किंवा आपल्या घरात शिवपिंड असते तिथे सुद्धा तुम्ही हा प्रसाद जो असतो नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही स्वतः तो प्रसाद म्हणून अन्न जे असेल ते सेवन करायचं आहे. पांढरा पदार्थ जो असेल त्याचा देखील नैवेद्य तुम्ही करू शकतात. आणि उद्यापन म्हणून वाचन झाल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर शिवमंदिरात जायचं आहे. शंकराला परत 11 बेलपानं आपण वाहायचे आहेत. शक्य झालं तर या गोष्टी करा. त्यानंतर एक कलश, तांब्याचा कलश घेऊन पाणी भरून न्या आणि कुठलाही मंत्र, भगवान शंकरांचा मंत्र घ्या. ओम नमः शिवाय अगदी म्हटलं तरी देखील चालेल. आणि आपल्याला भगवान शिवांचा अभिषेक यथाशक्ती करायचा आहे, मनापासून करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तिथे पिंडीवर तुम्हाला थोडे तांदूळ असतील तर तांदूळ तुम्ही अर्पण करू शकतात, द्रव्य असेल ते देखील अर्पण करू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल, <clears throat> जर साधू किंवा ब्राह्मण असतील, ब्राह्मण बाबांना 11 रुपये दक्षिणा किंवा शिदा जे बोललं जातं तर शिदा तुम्ही नक्कीच दान करा. शुभ्र वस्त्र जे असेल, पांढरे कापड असतील ते झालं तर ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात. अशा पद्धतीने दान तुम्हाला करायचं आहे. नंतर तुम्हाला सांगेल की जर पोथी संपल्यानंतर त्या दिवशी शक्य झालं, तुम्हाला वेळ मिळाला किंवा दररोज 7 दिवसामध्ये जर तुम्हाला वाटलं, जर वेळ भेटत असेल तर शिवमानस पूजा नक्कीच करावी. मानस पूजा आपल्या शिवलीलामृत ग्रंथामध्ये दिलेली आहे, त्या प्रकारे तुम्ही करू शकता. जमलं तुम्हाला तर शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात किंवा इतर कुठलेही भगवान शंकरांचे स्तोत्र असतील ते देखील तुम्ही या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये म्हणायचे आहे. तसंच तुम्हाला दररोज म्हणजेच ओम नमः शिवाय हा भगवान शिवांचा मंत्र साधा आणि सोपा मंत्र आहे, हा स्मरणात ठेवायचा आहे आणि नामस्मरण करत राहायचं आहे 7 दिवसासाठी.
शेवटच्या दिवशी घरात भगवान शंकरांची पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती म्हणावी. या प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. पोथी घरात सर्व लोक जर ऐकत असतील तर तुम्हाला सांगेल, जो काही स्पष्ट शब्दामध्ये वाचन करत असेल त्या व्यक्तीला तुम्ही पोथी वाचण्यासाठी बसवावे किंवा तुम्ही एकटे जरी वाचन केलं तरी देखील चालेल. आणि ठराविक वेळी पोथी वाचावी. वेळ हा एकच ठेवावा, सर्वांनी ऐकावा किंवा नसेल कोणीच तर आपल्या घरामध्ये आवाज येईल या पद्धतीने किंवा आपल्या स्वतःला आवाज येईल एवढ्या आवाजात आपण पोथी वाचायची आहे. सप्ताह पूर्ण झाल्यावर म्हणजे एक आठवडा पूर्ण झाल्यावर सगळ्यांना प्रसाद हा वाटायचा आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल की हे जे आपलं पारायण चालणार आहे त्या कालावधीमध्ये मांसाहार हा टाळावा, परान्न जे असतं ते टाळायचं. आपण जी सेवा करणार आहोत त्याचं पूर्ण फळ मिळण्यासाठी या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. कोणाचं वाईट चिंतू नये, वाईट कोणाचं बघू नये आणि आपण वाईट गोष्टी करू नयेत, खोटं बोलू नये. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या नियम पाळायच्या आहेत. शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, आपल्या घरचं जे असतं जेवण ते सात्विक भोजन घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे नियम आपल्याला पाळता येतील तेवढा पाळायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, ब्रह्मचर्य देखील आपल्याला पाळायचे आहे. तर या गोष्टी ज्या असतात नियम हे नक्कीच पाळायचे आहेत. काळं वस्त्र परिधान करू नये, पांढरं वस्त्र शक्य झालं तर आपण जेव्हा पोथी वाचन करायला बसत असतो, शक्य झालं तर नक्कीच पांढरं वस्त्र आपण परिधान करा. पांढरी फुलं महादेवांना वाहा. पांढरं जे काही असेल तुम्हाला शक्य होईल त्या गोष्टी महादेवांना अर्पण करायच्या आहेत, कारण महादेवांना पांढरी वस्तू आवडत असते. खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात, दूध भाताचा नैवेद्य दाखवू शकतात. या पद्धतीने आपण करू शकतो. उपवास मात्र करत नाही. 7 दिवस केव्हाही तुम्ही पारायण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास येत असतो, मात्र अदरवाईज दुसऱ्या कालावधीमध्ये जर तुम्ही पारायण करत असणार तर उपवास नाही केला तरी चालेल. सात्विक भोजन तुम्ही करा, जे काही भाजी चपाती असेल ते जेवण तुम्ही ग्रहण करू शकतात. जेव्हा पण आपण पोथी वाचन करण्यासाठी बसत असतो तेव्हा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप शक्य झालं तेवढा जास्तीत जास्त संख्येने करावा. पोथी वाचनापूर्वी आपण बसतो तेव्हा आपण एक 11 वेळा, 51 वेळा, शक्य झालं तर 108 वेळा नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि महाराजांची आपली श्री स्वामी समर्थ हा गुरुमंत्र जो आहे, गुरूंशिवाय कुठलीही सेवा ही फलित जात नसते, म्हणून गुरूंचं स्मरण ठेवायचं आहे. एक माळ महाराजांचं घ्यायचं आहे, कुलदेवीला नमस्कार करावा, नंतरच आपण सेवा चालू करायची. या पद्धतीने आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. शक्य झालं तर जोडप्याला जेवण खाऊ घालू शकतात. ब्राह्मण बाबा नाहीच भेटले तुम्हाला तर कुठल्याही मंदिरात तुम्ही दान करू शकतात. या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकतात. मनात कुठलीही शंका न आणता मनापासून तुम्ही सेवा करा, नक्कीच भोले बाबा जे असतात ते नक्कीच तुम्हाला पावतील. shivshankar हे अगदी भोळे स्वभावाचे असतात, त्यांची थोडी जरी सेवा तुम्ही केली नक्कीच तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते. तर चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, हर हर mahadev.